मी म्हटलं होतं सरांना काल.
आज एक फर्स्ट डोस कोविड वॅक्सिनची first dose.
Yes, thank you, thank you very much.
घ्यायची आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सायंकाळी एक टॅबलेट घेऊन.
कोविड एकोणीसची कोविशिल्ड ही लस घेतलेली आहे. ही लस अत्यंत सुरक्षित आहे, अत्यंत सुलभ आणि जलद प्रक्रिया आहे लसीकरणाची. आपण लसीकरण केंद्रावर आल्यावरती एक साधारणपणे एक पाऊण तासामध्ये आपली सर्व प्रक्रिया पार पाडण्यात येते. येथील वॅक्सिनेटर्स हे अत्यंत प्रशिक्षित आहेत आणि प्रशिक्षित असल्यामुळे कुठलाही यामध्ये आपल्याला त्रास होत नाही. आतापर्यंतचा जो अनुभव आहे याप्रमाणे ही लस घेतल्यानंतर कुणालाही फार गंभीररित्या या लसची रिॲक्शन आलेली नाही. तथापि एक गोष्ट आपण सर्वांनीच लक्षात घ्यायला पाहिजे, ती म्हणजे लस घेतली, लसचा हा पहिला डोस घेतला म्हणजे आपल्याला कोरोना होणार नाहीच असं नाही. तर प्रथम डोस घेतल्यानंतर पुन्हा अठ्ठावीस दिवसांनी दुसरा बूस्टर डोस देखील घ्यायचा आहे आणि दुसरा बूस्टर डोस घेतल्यानंतर चौदा दिवसानंतर कोरोनाच्या प्रतिबंधक जी शक्ती आहे ती आपल्या शरीरामध्ये निर्माण होते. त्यामुळे लस घेतल्यापासून एक साधारणपणे बेचाळीस ते पंचेचाळीस दिवसापर्यंत आपल्याला कोविड एकोणीसच्या अनुषंगाने बाकी जे काळजी आहे, जसं की मास्क लावणे आहे, सुरक्षित अंतर ठेवणे आहे किंवा वारंवार आपला हात धुणे आहे, या काळजी घेणे हे अत्यंत आवश्यक आहे.
आज कोविशिल्डचा लसीकरणाचा जो पहिला डोस आहे तो आज मी या ठिकाणी घेतलेला आहे. ही लस अत्यंत सुरक्षित आहे आणि या ठिकाणचा जो स्टाफ आहे तो खूप चांगल्या प्रकारे ट्रेन झालेला आहे. यात कुठलाही त्रास होत नाही आणि सर्व कर्मचाऱ्यांनी ज्यांचं नाव या लसीकरणाच्या मोहिमेमध्ये समाविष्ट केलेलं आहे त्या सर्वांनी ही लस घेणं अत्यंत आवश्यक आहे.
साधारणतः अठ्ठावीस दिवसानंतर या लसीचा दुसरा डोस दिला जाईल आणि त्यानंतर चौदा दिवसांनी याच्या अँटीबॉडीज आपल्या शरीरात डेव्हलप होतात. तोपर्यंत या सर्वांनी खबरदारी घेणं आवश्यक आहे की जे आपण यापूर्वी सामाजिक सुरक्षा अंतर पाळणं, मास्क घालणं आणि वारंवार हात धुणं हे अशी खबरदारी घेणं आवश्यक आहे. आणि लसीकरणानंतरही या सगळ्या गोष्टींची खबरदारी सर्वांनी घेतली पाहिजे. मी या अनुषंगाने सर्वांना आवाहन करतो की सर्व कर्मचारी, अधिकारी ही लस सर्वांनी टोचून घ्यावी आणि कोविडच्या या युद्धामध्ये सर्वांनी सहभागी व्हावं. धन्यवाद.
आज मी कोविड वॅक्सिनचा पहिला डोस घेतलेला आहे. इथे प्रशिक्षित जो स्टाफ आहे तर काही त्रास सध्यापर्यंत जाणवलेला नाही आहे आणि सर्वांनी आपण ज्या त्रिसूत्राने आज चालत आहे की मास्क परिधान करणे, हात धुणे, सुरक्षित अंतर ठेवणे हे आपल्याला कंटिन्यू ठेवणं आवश्यक आहे आणि ह्या पद्धतीनेच जर आपण पुढे गेलो तरच आपण कोरोनावर मात करू शकतो. धन्यवाद.
कोरोना व्हायरस विरुद्ध लढण्यासाठी कोविडशील्ड या लसीचा पहिला डोस आज आम्हाला सगळ्यांना इथे जी एम सीमध्ये देण्यात आला. अत्यंत व्यवस्थितरित्या ट्रेन असणाऱ्या टीमनी आम्हाला हा डोस दिलेला आहे आणि मी सर्वांना सांगू इच्छिते की ही लस अतिशय सुरक्षित अशा प्रकारची आहे आणि सर्वांना आवाहन करते की ही लस लवकरात लवकर सर्वांनी टोचून घ्यावी. आपण आज लस जरी घेतली असली तरी कोरोना व्हायरसचा प्रादुर्भाव हा कमी झालेला नाही, किंबहुना चंद्रपूरसारख्या जिल्ह्यात तो वाढतोच आहे. त्यामुळे ह्यापूर्वी आपण जी त्रिसूत्री अंगीकारली होती, ज्याच्यात आपण सतत मास्क परिधान करत होतो आणि हँडवॉश करत होतो आणि सोशल डिस्टन्सिंग ठेवत होतो, तर ती सूत्री आपण विसरता कामा नये आणि हे सर्व पाळूनच आपण या युद्धामध्ये जिंकू शकतो असा मला विश्वास आहे.